पुण्यातील Kharadi परिसरात शनिवारी मध्यरात्री Pune पोलिसांनी एका हाय प्रोफाईल रेव्ह पार्टीवरती छापा टाकून मोठी अशी कारवाई केली. या कारवाईत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि माजी महसूल मंत्री आणि विद्यमान विधान परिषदेचे आमदार असलेले Eknath Khadse यांचे जावई आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्याच महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर pranjal khewalkar यांच्यासह सात जणांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणानं राज्याच्या राजकारणात देखील मोठ्या प्रमाणावरती खळबळ उडाली आहे. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेला Kharadi तील एका उच्चभ्रू सोसायटीतील फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव्ह पार्टी सुरू असल्याची गुप्त आपल्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पहाटे साडेतीनच्या सुमारास छापा टाकला. या छापेमारी दरम्यान पोलिसांना मोठ्या प्रमाणात अशी अंमली पदार्थ देखील दारू आणि हुक्का जप्त केलेला आहे. पार्टीत सहभागी असलेल्या सात जणांना ताब्यात घेण्यात आलेलं असून त्यांच्यावरती अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा आणि इतर संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या व्यक्तींमध्ये डॉक्टर pranjal khewalkar, निखिल पोपटा जो की एक प्रसिद्ध क्रिकेट बुकी आहे असं म्हटलं जात आहे, तसंच त्याच्यासोबत दोन महिलांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. तर अन्य तीन असे पुरुष आहेत ज्यांचं अद्याप नाव उघड झालेलं नाही, परंतु ते आता समोर येण्याची देखील दाट शक्यता आहे. या कारवाई दरम्यान तीन अन्य महिलांनी अंधाराचा फायदा घेत पळ काढला आहे असं देखील म्हटलं जात आहे. त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष अशी पथकं देखील स्थापन केलेली आहेत. ताब्यात घेतलेल्या सर्व आरोपींची वैद्यकीय तपासणी ससून रुग्णालयात करण्यात आलेली आहे. प्राथमिक अहवालानुसार दोन व्यक्तींच्या रक्तात अल्कोहोल आढळलेला आहे, परंतु ड्रग्ज सेवनाचा त्यांनी ड्रग्ज सेवन केलंय असा कुठलाही पुरावा अद्याप तरी समोर आलेला नाही. परंतु हे जे काही आहे ते फॉरेन्सिक लॅब किंवा इतर काही जे नमुने आहेत त्यांच्या हिशोबाने चेक केल्यानंतरच सत्य परिस्थिती समोर येणार आहे. pranjal khewalkar हे Eknath Khadse यांच्या कन्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती आहेत. ते रिअल इस्टेट आणि इव्हेंट मॅनेजमेंट क्षेत्रात कार्यरत असून ते आत्ता सध्या मुक्ताईनगर येथे खडसे कुटुंबांसोबतच राहतात. तसंच त्यांचं ऊर्जा क्षेत्रात आणि विविध कंपन्यांच्या माध्यमातून काम आहे असं देखील म्हटलं जात आहे. त्यांचे पुण्यात नियमित येणे जाणे असते. यापूर्वी त्यांचे नाव अलिशान कारच्या अवैध नोंदणी प्रकरणात देखील सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपामुळे चर्चेत आलेलं होतं. दरम्यान या प्रकरणात आता पोलिसांनी खोलवर त्यांच्या खेवलकर यांच्या पुण्यातील जे काही घर आहे त्या घरी जाऊन देखील त्यांनी तपासणी केलेली आहे आणि या तपासणी दरम्यान या प्रकरणाशी निगडीत काही बाबी सापडतात का हे देखील पाहण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केले जात आहे. या प्रकरणावरती एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया देताना असंही म्हटलंय की मला अद्याप पूर्ण माहिती मिळालेली नाही. जर ही खरी रेव्ह पार्टी असेल आणि माझा जावई यामध्ये दोषी असेल तर त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. मात्र जर यामागे कोणते राजकीय षडयंत्र असेल तर ते उघड झाले पाहिजे. खडसे यांनी पोलिसांना या प्रकरणात निष्पक्ष तपासणीची मागणी देखील केली आहे. तसंच त्यांनी फॉरेन्सिक आणि रक्त तपासणी अहवालाची प्रतीक्षा करत असल्याचं देखील आवाहन केलेलं आहे आणि त्यानंतरच याबाबत सविस्तर बोलता येईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र या प्रकरणानं राजकीय वर्तुळात मोठा वाद देखील निर्माण झालेला आहे. खडसे यांचे प्रतिस्पर्धी असलेले भाजप नेते girish mahajan यांनी मात्र हे सगळं प्रकरण समोर आल्याच्या नंतर त्यांच्यावरती खोचक टीका देखील केली आहे. खडसेंना या पार्टीची माहिती होती असा दावा देखील त्यांनी केलेला आहे. या चार गेल्या काही दिवसांपासून खडसे आणि महाजन यांच्यामध्ये सध्या वार प्रतिवार किंवा राजकीय आरोप होत आहेत. शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील ही कारवाई म्हणजे सरकार विरोधात बोलणाऱ्यांना संदेश देणारी असल्याचं देखील म्हटलंय. तर राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी देखील यामागे काही राजकीय हेतू असल्याचा संशय व्यक्त केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही रेव्ह पार्टी Kharadi तील स्टेबर्ड गेस्ट हाऊस आणि एका आलिशान फ्लॅटमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. pranjal khewalkar यांच्या नावाने पंचवीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत दोन रूम म्हणजे एकशे एक आणि एकशे दोन या बुक करण्यात आलेल्या होत्या, ज्याचं भाडं हे दहा हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये होते. पोलिसांनी जप्त केलेल्या वस्तूंमध्ये गांजा, कोकेन, दारू आणि हुक्का यांचा समावेश आहे असं देखील म्हटलं जात आहे. या पार्टीत सहभागी असलेल्या काही व्यक्ती उच्चभ्रू वर्गात असल्याचे समोर आलेलं आहे. Pune पोलिसांनी सर्व ताब्यात घेतलेल्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे किंवा काही प्रमाणात गुन्हा दाखल केला आहे असं देखील म्हटलं जात आहे. या रेव पार्टीच्या आयोजकांचा शोध घेण्यासाठी तपास देखील सुरू आहे. Police C C T V footage आणि इतर काही तांत्रिक पुराव्यांचा आधार घेत आहेत. तसंच पळून गेलेल्या तीन महिलांचा देखील या माध्यमातून शोध घेण्यासाठी विशेष असं पथक देखील स्थापन करण्यात आलेले आहे. या प्रकरणामुळे पुण्यातील गुन्हेगारी आणि उच्चभ्रू सोसायटीतील किंवा भागातील अवैध पार्ट्यांचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्तानं चर्चेत आलेला आहे. एकूणच काय तर एकनाथ खडसे आणि त्यांच्या कुटुंबाशी संबंधित असलेल्या घटनेमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. रोहिणी खडसे यांनी अद्याप या प्रकरणावरती अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही, परंतु त्या या प्रकरणाशी निगडीत सर्व माहिती घेत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून Eknath Khadse यांचे प्रतिस्पर्धी असलेले, राजकीय हाडवैर असलेले भाजपचे मंत्री महाजन यांच्या विरोधात ते सातत्यानं सध्या काही प्रमाणात आरोप करत आहेत. तसंच गेल्या काही दिवसापासून हनी ट्रॅप या प्रकरणाशी महाजन यांचं नाव जोडलं जात आहे आणि त्यांच्याशी निगडीत असलेला लोढा यांचं देखील नावाने काही खुलासे देखील करण्यात आलेले आहेत आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. आणि त्या अनुषंगाने सतत खडसे आणि महाजन यांच्यात जे काही वाद होत आहेत किंवा आरोप प्रत्यारोप होत आहेत त्या अनुषंगाने तर ही कारवाई नाही ना, असं देखील काही प्रमाणात शंका व्यक्त केली जात आहे. आणि त्या माध्यमातून आता राजकीय प्र हे जे काही प्रतिस्पर्धी आहेत किंवा त्यांचे विरोधक आहेत ते आता त्या पुढे येऊन काही घटना किंवा काही बाबी देखील उघड होऊ शकतात. परंतु या सगळ्यांमागे पोलिसांनी सत्य परिस्थिती काय आहे ही समोर आणणं गरजेचं आहे. तसंच या निमित्तानं असाही सवाल एक उपस्थित होतो आहे की जर पुण्यात ड्रग्ज सापडत असतील आणि या अगोदरही काही कारवाया करण्यात आलेल्या आहेत, परंतु आता हे ड्रग्ज कोणाच्या माध्यमातून येत आहे किंवा यामागे मास्टरमाइंड कोण आहे, यावरती गृह विभागाचं काय नियंत्रण आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. एकूणच पाहिलं तर यावरती खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री devendra fadnavis आणि गृहमंत्री असलेले devendra fadnavis यांनी खऱ्या अर्थानं कुठेतरी चाप बसवायला हवा. परंतु त्यांच्याच या कार्यकाळात अशा जर घटना घडत असतील, पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये किंवा मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये जर काही प्रमाणात ड्रग्ज सापडत असतील तर ही सर्व सर्वस्वी जबाबदारी पोलीस खात्याची आणि गृह खात्याची आहे असं देखील म्हणणं वावगं ठरणार नाही. आणि त्या अनुषंगाने भाजपचेच माजी मंत्री असलेले आणि विद्यमान आमदार असलेले सुधीर मुनगंटीवार यांनी देखील आपली प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की ही कारवाई करणं तर योग्य आहे, मात्र हे घडत असताना यामागे काही घटना असतील किंवा हे जे कोकीन आहे किंवा पार्टी पार्टी घडत असतील किंवा याच्यामध्ये जे काही अंमली पदार्थ आहेत याच्या अनुषंगानं शोध मोहीम ही खऱ्या अर्थानं घेतली पाहिजे. त्यांच्या म्हणण्याचा उद्देश हा यामागे गृह खात्याच्या आणि पोलिसांचं अपयश आहे हे देखील लपून राहत नाही. मात्र त्यांचं हेही म्हणणं आहे की खऱ्या अर्थानं जर याच्यामध्ये कोणी दोषी असेल तर त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे. परंतु आज जर एकनाथ खडसेंचे जावई यांच्यावरती आरोप होत असतील आणि ते अडकत असतील, परंतु या अनुषंगाने अंमली पदार्थ हे कुठून येतात आणि जर याच्यानंतर दुसरा कोणाचा जावई देखील यामध्ये अडकू शकतात, तरुण पिढी आहे ती बर्बाद होऊ शकते असं देखील सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. आणि त्यांचा म्हणण्याचा जो रोख आहे तोही एकदम सत्य आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि पोलिसांच्या कारवाईबद्दल तसंच गृह खात्याबद्दल Eknath Khadse आणि महाजन यांच्या सगळ्यांबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.